manoj jarange आज मंत्री chhagan bhujbal यांच्या बालेकिल्ल्यात असणार आहेत. नाशिकमध्ये आज जरांगेंच्या शांतता रॅलीचा समारोप होणार आहे. दरम्यान जरांगे आता भुजबळांवर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर दुसरीकडे जरांगेंच्या रॅली निमित्तानं नाशिकमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे रॅलीमुळे नाशिक शहरातील वाहतूक मार्गात सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. तर नाशिकमध्ये जरांगेंच्या शांतता रॅलीचा आज समारोप होतोय. शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर पोलीस सुद्धा सतर्क झालेले आहेत. भुजबळांच्या फार्म हाऊस बाहेर आता सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. तर आपण पाहतो या दोन्ही दृश्यांच्या माध्यमातून आज नाशिकमध्ये जरांगेंची शांतता रॅली पोहोचतेय आणि त्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय भुजबळ यांच्या फार्म हाऊस बाहेर सुरक्षा वाढवली आहे.
manoj jarange patil यांची आज नाशिकमध्ये chhagan bhujbal यांच्या बालेकिल्ल्यामध्ये शांतता रॅली आणि सभा होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नाशिकमधलं chhagan bhujbal यांचं जे निवासस्थान आहे भुजबळ फार्म या ठिकाणी आता पोलिसांची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर भुजबळ फार्मच्या गेटवर आता पोलिसांचा सगळा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. सुरुवातीपासूनच manoj jarange patil आणि chhagan bhujbal यांच्यामध्ये मराठा आरक्षणावरून सातत्याने आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी आज manoj jarange patil यांच्या नाशिक दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून आता खबरदारीचा उपाय म्हणून अशा पद्धतीने या सगळ्या बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जवळपास 70 ते 80 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो पूर्ण भुजबळ फार्मच्या परिसरामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.